आज आपल्या शाळेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्च परिषद डोणदिगर येथे गावातील तरुण मुलांनी जो श्रमदानाचा कार्य केलेला आहे, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि असेच आम्हाला सहकार्य जर कधी वेळोवेळी लाभत राहिलं तर आपली शाळा अजूनच प्रगतीपथावर जाईल, अशी मी त्यांना सगळ्यांना आमच्या शाळेतर्फे ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपतो.
तालुक्यातील डोणदिगर या गावी जिल्हा परिषद शाळा, मंदिर व गावातील सार्वजनिक ठिकाणी गवत वाढले होते. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप अडचणींचा सामना करावा लागत होता. तसेच घाण देखील झाली होती. आपले गाव आपले कर्तव्य या जाणीवेतून गावातील सार्वजनिक ठिकाणी आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे खानदेश अध्यक्ष विनोद साळुंके, मनीष पाटील, महेश पाटील, रोहित पाटील, सुनील पाटील, विशाल मोरे, राहुल मोरे, परसराम जगताप, ईश्वर चौधरी, धीरज साळुंके, विठ्ठल पारधी, राजेंद्र पाटील, विशाल पाटील, अजय पाटील यांनी एकत्र येत श्रमदानातून स्वच्छता अभियान राबवून नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. त्यांच्या या कार्याचे गावातून कौतुक होत आहे. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon.